का? हं. हं.
आमच्या देवणी तालुक्याचे सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस तथा शिंदी कमठ गावचे कर्तव्यदक्ष सरपंच सन्माननीय अनुरथ मेळकुंदे साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवस आज देवणी तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. अतिशय हुशार आणि चाणाक्ष, गावचा विकास विकासाचा रथ पुढे नेणारे, शिंदी कमठ गावचं नाव संबंध तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक रोशन करणारे आमचे सन्माननीय अनुरोध मेळकुंदे साहेब यांचा पंचावन्नावा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत.
हं.
त्या अनुषंगाने जमलेले स पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय सत्यवानजी कांबळे साहेब, सन्माननीय आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक सन्माननीय संदीपजी पेटे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे युवा कार्यकर्ते, कर्तव्यदक्ष सामाजिक कार्यकर्ते दत्ता बालुरे, या ठिकाणी आमचे शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते सन्माननीय संजयजी बिरादार साहेब, सन्माननीय राजकुमार गव्हाणे साहेब, दवणी परग्याचे सामाजिक कार्यकर्ते रतन सूर्यवंशी यांच्या उपस्थितीमध्ये
विष्णू कोनाळे.
विष्णुदास कोनाळे, सामाजिक कार्यकर्ते, शिंदे
विष्णुदास कोनाळे सामाजिक कार्यकर्ते शिंदी कामठ यांच्या उपस्थितीमध्ये सरपंचांना अभिष्टचिंतन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहेत.
शाळेत
मी सर्वप्रथम मी आमची सर्व मित्र कंपनी सत्यवान कांबळे मित्रमंडळ देवणी तालुका, दत्ता बालुरे मित्रमंडळ देवणी तालुका, संदीपजी पेटे मित्रमंडळ
उदगीर.
उदगीर या सर्वांच्या वतीनं आज सन्माननीय आमचे अनुरोध मेळकुंदे साहेब यांना अभिष्टचिंतन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांचा आपण यथोचित सत्कार करून त्यांना भावी आयुष्यामध्ये या ठिकाणी आपण त्यांना त्यांना शुभेच्छा द्याव्या आणि उर्वरित आयुष्य जे आहे त्यांनी अतिशय जोमानं जिल्हा परिषद पंचायत समिती अजून उर्वरित आयुष्य चांगल्या पद्धतीनं जावं अशी यशोकामना माजी सभापती सन्मान्य सत्यवानजी कांबळे, संदीपजी पेटे साहेब, विष्णू कोनाळे, सन्माननीय आमचे शिवसेनेचे नेते संजयजी बिरादार, मी सन्मान्य दत्ता बालोरे साहेब आणि राजकुमार गव्हाणे या सर्वांना विनंती करतो की आपण त्यांचा यथोचित या ठिकाणी सत्कार करावा आणि त्यांना अभिषेचन सोहळ्यासाठी आपण शुभेच्छा द्याव्या ही विनंती.
बंद करू.
बंद करा.